बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. सोमवारपासून कमबॅक केलेल्या पावसानं मंगळवारी राज्यात अक्षरशः धुमाकूळ घातलाय. त्यामुळं Kolhapur सह अनेक जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. मंगळवारी सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 37 फूट 4 इंच होती, तर आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 41 फुटावर गेली आहे. आज पहाटे 5 वाजता पंचगंगेनं 39 फुटाची इशारा पातळी गाठली. त्यानंतर दिवसभरात पंचगंगेच्या पाणी पातळीत सुमारे 2 फुटापेक्षा अधिक वाढ झाली. सुदैवानं आज पावसाचा जोर कमी झाला, अधूनमधून तर चक्क ऊन पडलं. तर राधानगरी धरणाचे 5 दरवाजे उघडले असून त्यातून 8640 क्युसेक विसर्ग सुरू आहे. दरम्यान शुक्रवार पेठेतील जामदार क्लबजवळ पाणी आलं असून शिवाजी पुलाकडे जाणारा रस्ता आणि panhala रोडवरील केरलीजवळचा रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. मंगळवारच्या तुलनेत आज पावसाचा जोर ओसरला. सोमवार आणि मंगळवारच्या धुवाधार पावसामुळे मुंबई, कोकण आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना मोठा तडाखा बसला. मुंबईतील अनेक रस्त्यांवर आणि अगदी विमानतळाच्या धावपट्टीवरही प्रचंड पाणी साचून राहिलं होतं. मुंबईतील अनेक उपनगरीय रेल्वे मार्गावर पाणी साचलं होतं. गेल्या 2 दिवसात Kolhapur आत पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढली. मंगळवारी सायंकाळी पंचगंगा 37 फूट 4 इंचावर गेली होती, तर आज पंचगंगेनं इशारा पातळी ओलांडून 41 फुटाची पातळी गाठली आहे. आज सकाळपासून पावसाच्या मध्यम ते मुसळधार सरी कोसळल्या, पण अधूनमधून पावसानं विश्रांती घेऊन काही काळ चक्क सूर्यदर्शनही झालं. पण गेल्या 2 दिवसातील पावसाचा जोर पाहता जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. आज सकाळी 10 वाजता संपलेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 32.2 मिलीमीटर पाऊस पडला. त्यामध्ये सर्वाधिक 109.3 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय. शाहूवाडीत 50 मिलीमीटर, राधानगरीत 63.9 मिलीमीटर, भुदरगडमध्ये 43.4 मिलीमीटर, आजऱ्यामध्ये 42.2 मिलीमीटर आणि चंदगडमध्ये 39.9 मिलीमीटर पाऊस पडलाय. 2 दिवसातील पावसामुळे पंचगंगेचं पाणी जामदार क्लबपर्यंत आलं असून इथला रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. तर Kolhapur रत्नागिरी महामार्गावर केरलीजवळ रस्त्यावर पाणी आलंय, त्यामुळे दुपारनंतर या मार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली. सध्या जिल्ह्यातील 79 बंधारे पाण्याखाली आहेत. दुसरीकडे आज सकाळी 10 वाजता राधानगरी धरणाचे 4 स्वयंचलित दरवाजे बंद झालेत, पण सायंकाळी 5:30च्या दरम्यान पुन्हा 5 क्रमांकाचा दरवाजा उघडला. त्यामुळं एकूण 5 दरवाजातून राधानगरी धरणातून 8640 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू झाला. दुसरीकडे संभाव्य महापुराची शक्यता लक्षात घेऊन अलमट्टीमधून 2.5 लाख क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू करण्यात आलाय. सुदैवानं पुढील 2 दिवस Kolhapur जिल्ह्याला येलो आणि त्यानंतर ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळं यंदा Kolhapur ला महापुराचा फटका बसणार नाही अशी आशा आहे.